सुरू.
ए उसळत्या रक्ताचा पाडीला प्रवाह, गाडीची पेशवांनी केला वर्णिगा. इतिहासात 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 अजिरामर शूर महारांचं नाव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. पेशव्यांसाठी लढा वाढू द्या आमची शान, तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही जाण. वदले महार काय देता आम्हा सन्मान, तुमच्यासाठी लावू आमचा पणास प्राण. अहंकाराने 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 चिडला तो पेशव्यांचा बाजीराव. हे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. तुच्छ जात आहे तुमची ते शूद्राची, आस का धरता तुम्ही आमच्याकडे मानाची. असला शूर तुम्ही तुच्छ जात ही आमची, श्वाना परी होत नाही बरोबरी तुमची. अशी कर्मट त्या अशी कर्मट त्या अशी कर्मट त्या कावळ्यांनी बघा केली काव काव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात, स्मृती देई आम्हा आमच्या रक्ताचं नात. धडकले संघरात लढण्यात शिकण्यात, 1818 साल दिला पेशव्या घात. मानवंदनेला मानवंदनेला मानवंदने योद्धाच्या येता माझे भीमराव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
जय भीम.
जय भीम.